वरणगाव शहरात कुत्र्यानं चावा घेतलेल्या गायीचे ज्येष्ठ नागरिकांवर हल्ले लंपीच्या आजारानं गुरे ढोरे हैराण तातडीनं उपाय योजना करा भाजपा शहराध्यक्ष सुनील माळी वरणगाव शहरामध्ये लंपी आजाराची पुन्हा सुरुवात झाल्यामुळं गाई व गुरं मोठ्या पद्धतीमध्ये लंपीच्या आजारानं थैमान घातलंय तसेच वरणगाव शहरात बाहेर गावातून ट्रकभर कुत्रे सोडल्यामुळं वरणगाव शहरात कुत्र्यांनी ते कुत्रे प्राण्यांना चावा चावा तसेच प्राणी हे ज्येष्ठ नागरिकांवर मोठ्या हल्ला करून जखमी करत आहेत काल पाच जणांना तिरंगा सर्कल इथं गायीला कुत्र्यानं चावा घेतल्यानं गायीच्या अंगात संपूर्ण विष पसरले व त्या गायीनं ज्येष्ठ महिला श्रीमती रेणुका माता साबळे यांना भास्कर गावंडे यांच्या चहाच्या स्टॉल जवळ अक्षरशः शिंगावर उचलून महिला रेणुका माता साबळे यांना खाली टाकलं व त्या मातेला लोथाळलं गंभीर जखमी केले त्यामुळं संपूर्ण नागरिक भयभीत झाले असून ज्येष्ठ नागरिक हे घराच्या बाहेर सुद्धा निघायला घाबरत आहेत याबाबत पशुवैद्यकीय अधिकारी सलीम तडवी यांना मोकाट गायींना लंपीनं लागण झालेले ला आजार यावर तातडीनं उपाययोजना करा यासाठी सातत्यानं मागणी केली जाते परंतु त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे तसेच मुख्याधिकारी नगरपरिषद यांनी मोकाट कुत्रे व जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा त्यांना गोशाळेमध्ये रवाना करण्यात यावा अशी मागणी नगराध्यक्ष सुनील काळे यांच्या उपस्थितीत भाजपा शहराध्यक्ष सुनील माळी नाना चौधरी मिलिंद भिसे कृष्णा माळी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष मयूर शेळके फजल शेख अजमल खान गोलू राणे कामगार नेते मिलिंद मेंढे पप्पू ठाकरे बळीराम दादा सोनवणे योगेश माळी रमेश पालवे यांच्यासह भाजपा कार्यकर्त्यांनी केला आहे हे आमचे अध्यक्ष सुनील यांच्या विद्यानगरमध्ये निवासस्थानात होतो हा गोराई घेतो आहे इथे कालचा निवडून पडलेला आहे त्यांना कुठेतरी त्यांची खूप झाली असे आधारित केले इथे त्यांनी मोठ्या प्रकारचे नातू त्या अज्ञानगरमध्ये इथे सुरुवात केली आहे त्यानंतर बस स्टँड सर्कलवर तिरंगा सर्कलवर एका गायीने आपले महिला आई समान होती त्या तिलाही दोघ डायरेक्ट शिंगावर उचललं आणि खाली फेकल्यानंतर आणि तिच्या अंगावर गाय जी आहे ती बसून अशाच प्रकारे चार पाच जणांना मारलं म्हणजे अशा प्रकारचा एक मोठा हौदस हा मुकाट डोरांचा इथे झाला आहे आणि कुत्रेसुद्धा मोठ्या पद्धतीमध्ये झाले असे चाव चावत आहे त्याकरता एक भीतीचं वातावरण मग शहरामध्ये निर्माण झालेलं आहे मी मुख्य मुख्याधिकारी सचिन राऊत साहेब आणि त्यांच्या प्रशासनाला विनंती करतो की आपण तातडीनं तातडीनं काय जे तुम्हाला करायचं आहे ते करा परंतु आता आम्ही काही ऐकणार नाही कारण की जनता जनतेला जर ते धोकाच्या गोष्टीपासून आहे तर आता ही सहनशीलता इथे संपली आहे तर आता आपण तातडीने ता झोरांचा दो पण दोस्त तातडीने करावा कुत्र्यांचा सुद्धा जे कुत्रे चाव घेत कावरलेले सावरलेले कावरलेले कुत्रे ते चाव घेऊन राहिले त्यामुळे माणसाचं जीव त्या माध्यमाचा राखू आहे त्यामुळे पाहिले तर सिरियस झाली त्या बाईला आता जळवाला न्यावं लागलं आहे अशा प्रकारचं हे जे प्रकारचे ते अत्यंत गांभीर्य या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष द्यावं नवरात्राचा सण उद्याचे दिवशी येऊन सुरुवात होते नवरात्राचं वेगवेगळे राष्ट्रीय प्रकार घडले आणि माताबाई वेंदा जर जे मोठा डोळेकर मारत असले तर अत्यंत चुकीचं आहे नगरपालिकेचे नगरपालिकेने तातडीने त्याच्यावर लक्ष घालू तातडीने मंगळवार बुधवारच्या आत याच्या उपाययोजना त्याच्या माध्यमातून झाल्या पाहिजे टेंडर तातडीनं काढा आणि मोखाट डोरांना पकडा आणि त्या पुरल्याना पकडून दुसरीकडे न्यात बाहेरगावचे लोक बायकाची कुत्रे पकडून आपल्या गावामध्ये आणून सोडून राहिले आहे तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय तातडीनं करावा मी त्या ठिकाणी गावामध्ये मोकळ्या कुत्र्यांचं आणि मोकळ्या ढोरांचं खूप धुमाकार झालेला आहे नगरपालिकेला वारंवार सांगून सण नगरपालिका लक्ष देत नाही आहे तरी आता कुत्र्यांनी चावलेल्या गावड्यांना मोकळ्या गावड्या चावल्यानंतर ही गावडी इतकी पिसळलेली आहे की मी आमच्या मसाऱ्या आजीला दोन तीन चार पाच लोकांना मारून खाली पाडलं बेसूक पडले आणि हे बसस्टँडवरती एवढी पब्लिक आहे की त्या पब्लिकला सुद्धा मानत नाही आहे तरी प्रशासन शिवसाहेबांना वारंवार सांगून सांगे शिवसाहेब त्याचं काही हे करत नाही मोकळ्या गावड्या फिरताय मोकळे कुत्रे फिरून आले आहे त्याच्यावर काही ॲक्शन करत नाही आहे तर त्याच्यावर लवकरात लवकर शिवसाहेबांनी निर्णय घेऊन या मोकळ्या गावड्यांचा आणि मोकळ्या कुत्र्यांचं लवकरात लवकर निर्णय घ्या आणि त्यांना इथून गावातून एकाकडे दो शाळेमध्ये टाका किंवा कुत्र्यावर काही ना काही पर्याय करून कुत्र्यांना पण आटो आता इला कुत्र जावलेला आहे पुत्र चावल्यामुळे ती लोकांवर पिसळलेली आहे की ती लोकांना चायला करते तर त्याच्याकरता लवकरात लवकर प्रशासनाने आणि शिवसाहेबांनी त्याच्यावर लवकरात लवकर त्यांना घेऊन सांग त्याच्यावर कारवाई कर, करा ढोरचा त्याचे मोकळे ढोरा त्यांच्यावर कारवाई करा ना लोकांना इतका त्रास होऊन राहिला त्या मोकळ्या ढोरांचा आणि मोकळे कुत्र्यांचा